नमस्कार मित्रांनो, आज आहे 20 तारीख आणि पोलीस भरतीचा फॉर्म भरण्याची मुदत राहिली आहे फक्त 10 दिवस. मित्रांनो, 20 मार्च 2023पर्यंत आजपर्यंत पोलीस भरतीचे किती फॉर्म आले आहेत संपूर्ण पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही प्रथमच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन देखील ऑन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता पहिला घटक आहे मीरा भाईंदर. तर मीरा भाईंदरमध्ये आजपर्यंत किती फॉर्म आले तर पाहू शकता मीरा भाईंदरमध्ये फॉर्मची संख्या आहे 9632. तर पाहू शकता एवढं सर्व फॉर्म आले आहेत मीरा भाईंदर या ठिकाणी. तर मित्रांनो, त्यानंतर आहे SP Palghar. तर SP Palghar या ठिकाणी आत्तापर्यंत 1464 एवढे फॉर्म आले आहेत. तर पाहू शकता आपल्या स्क्रीनवरती. तर मित्रांनो, त्यानंतर आहे SP Pune. तर SP Pune या ठिकाणी आत्तापर्यंत 6083 एवढे फॉर्म आले आहेत. तर स्क्रीनवरती पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आहे मित्रांनो SRPF ग्रामीण पुणे. तर SRPF ग्रामीण पुण्यासाठी आत्तापर्यंत किती फॉर्म आले आहेत तर पाहू शकता खूपच जास्त फॉर्म आलेले आहेत. तर पाहू शकता एकूण 10,624 एवढे फॉर्म आले आहेत. त्यानंतर आहे 4 नंबर SP Raigad. तर SP Raigad या ठिकाणी आत्तापर्यंत 772 संख्या आहे फॉर्मची. तर एवढे फॉर्म आले आहेत आणि तुम्ही कुठून फॉर्म भरला आहे ते मला कमेंट करून नक्की कळवा. SP मुंबईसाठी आत्तापर्यंत 1,11,980 फॉर्म आले आहेत. तर पाहू शकता खूपच जास्त संख्या आहे आणि या संख्येमध्ये अजून वाढ होणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता खूपच जास्त संख्या वाढत आहे आणि तरीसुद्धा साईट लोडवर आहे, तरीसुद्धा बरेचसे मुलं फॉर्म भरत आहेत. त्यामुळे अजून ही संख्या कितपर्यंत जाऊ शकते आपण पाहून आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.